आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे बुंधाटे येथील शिक्षक भूषण पाटील यांना गिरणा गौरव पुरस्काराने केले सन्मानित. डांग सौंदाणे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वरचेपाडे बुंधाटे येथील आदर्श शिक्षक भूषण केदा पाटील यांना गिरडा गौरव प्रतिष्ठानतर्फे आदर्श शिक्षक पुरस्कार नाशिक येथे प्रदान करण्यात आला. भूषण पाटील यांनी जवळजवळ पंचवीस वर्ष योगदान हे जिल्हा परिषद शाळेवरचे पाडे या ठिकाणी राहून शाळेचा चेहरा मोहरा बदललाय. शाळेचे ठिकाण जर बघितले तर पूर्ण डोंगराच्या पोटाशी वसलेली शाळा, त्यात खडकाळ भाग, कुठल्याही प्रकारच्या सुखसोयी नव्हत्या. या खडकामध्ये सुद्धा निंब, गुलमोहर, वड, आवळा, बेल्यासारखे असंख्य प्रकारचे वृक्ष सरांनी उन्हाळ्यामध्ये स्वतःच्या हाताने पाणी भरून या झाडांना जगवले. या झाडांमुळे शाळेचे रुपडे पूर्णपणे पालटले. त्याचबरोबर आजही विद्यार्थी पहिले ते चौथीपर्यंत मराठी वाचन, लेखन, पाठांतर तर गणितातील संख्यावरील क्रिया, संख्याज्ञान, कोटीपर्यंत संख्या वाचन यावर जोर देणे तसेच सहकारी शिक्षकांच्या मदतीने शाळा प्रगतीपथावर नेली आहे. पालकांशी वेळोवेळी गृहभेटी घेऊन सर्व पालकांमध्ये व विद्यार्थ्यांमध्ये शिक्षणाची आवड निर्माण करण्यात भूषण पाटील यांचा मोलाचा वाटा आहे. या शाळेला गेल्या महिन्यातच तालुक्याच्या गटशिक्षणाधिकारी चित्रा देवरे यांनी भेट देऊन शाळेचे कौतुक देखील केले. त्यांचे सर्वस्वी श्रेय जाते ते भूषण पाटील यांना. सरांना गिरणा गौरव प्रतिष्ठानतर्फे साने गुरुजी आदर्श पुरस्कार प्रदान करण्यात आला. या पुरस्कारामुळे डांग सौंदाणे व परिसरामध्ये भूषण पाटील यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक भूषण बोरसे.